एकदम तुमचा सेल वाढेल वगैरे असं.
बरोबर आहे. सर, आपण मगाशी बोललो की अर्थव्यवस्थेवरचा याचा परिणाम यायला अजून थोडा 5-6 महिने लागतील की तो नेमका परिणाम किती झालाय हा दिसून यायला. पण तुमचा अंदाज काय आहे की हा परिणाम अर्थव्यवस्थेवर कशा प्रकारे होऊ शकतो?
नाही, अर्थव्यवस्थेवर सुरुवातीला निगेटिव्ह होईल, म्हणजे इन्फ्लोवर निगेटिव्ह होईल, पण ग्रोथ फार इम्पॅक्ट होणार नाही, कारण GSTचा जो घटलेला दर आहे त्यामुळे जरी तुमचं रेव्हेन्यू कलेक्शन खाली गेलं तरी ग्रोथ वाढतो आहे, म्हणजे ग्रोथ चांगलाच वाढणार आहे. आणि ग्रोथ एकदा झाली ना की it will pull your GDP to more than your projected level. म्हणजे कदाचित तुमचा नोव्हेंबरचा जो GDP declare झाला की त्याच्यानंतर साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये तिसऱ्या क्वार्टरच्या GDPचे अंदाज लोक लावायला लागतात, त्याचं बऱ्याचशा प्रमाणात अपवर्ड रिव्हिजन होईल असं मला वाटतं.
बरोबर आहे. म्हणजे
So it will be all in all very good impact on the economy. Already आपला जगातली फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे आणि तो मान आपण अजून कमीत कमी 2-3 वर्ष आपल्यालाच मिळेल असं वाटतंय मला.
बरोबर आहे. आपण आता पाहिलं सर, तर जागतिक स्तरावर एक आव्हान.